दीदी.
मुरुड समुद्र किनाऱ्यावर स्टंटबाजी करणाऱ्यांविरोधात पोलीस प्रशासनानं कडक भूमिका घेतली. दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी स्पष्ट इशारा देत सांगितले की मुरुड बीचवर स्टंटबाजी खपवून घेतली जाणार नाही. समुद्रकिनाऱ्यावर वाहन नेण्यास बंदी असताना नियम मोडणाऱ्यांवर मोटार वाहन कायद्याच्या कडक कलमांखाली कारवाई सुरू करण्यात आली आहे. अनधिकृत वाहने प्रवेश रोखण्यासाठी प्रमुख मार्गांवर बॅरिगेट्स बसवण्यात आल्यात. गर्दीच्या वेळेत कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर तात्काळ दंडात्मक कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. पर्यटकांनी नियम पाळून मुरुड बीचची सुरक्षितता आणि शांतता राखावी, असं आवाहन पोलीस निरीक्षक तोरसकर यांनी केलंय.
विशाल गवळे. आम्ही पुण्यावरून आलोय. आम्ही सगळे 6-7 जण आलोय पुण्यावरून. आम्ही 2 दिवस झाले इथं आहे. काल आमच्या गाडी पाहत होतो आम्ही, तिथे पोलिसांनी ते बॅरिगेट वगैरे लावले आणि आतमध्ये यायला मनाई केली. जसं ऑफिसर होते इथं 2-3 जे कारवाई करत होते.
काय अडचण होऊ शकते रस्ता बंद केल्यामुळे?
सरळ आम्ही पुढच्या वेळेस इथं येताना आम्ही विचार करू की नाही बाबा, इथे पार्किंगची व्यवस्था नाही किंवा काय नाही, आम्ही नाही येणार पुढच्या वेळेस. आम्ही दुसरीकडे पर्याय जिथं चांगला, जिथं फॅसिलिटी असेल तिथंच जाणार आम्ही.
त्याचा परिणाम होऊ शकतो का बॅरिकेड्स लावून रस्ता बंद केल्यामुळे?
मुळात विषय कसा आहे, हा नक्कीच पर्यटकांवर परिणाम होणार ना. <clears throat> विषय कसा आहे की ते नियमावली प्रशासनाने लावलेली नाही आहे आणि जे कोणी इथं जवळ जे रिसॉर्ट घेतील त्यांना एक ठीक आहे की जवळच्या जवळ यायला शक्य आहे, पण जे लांब राहतात त्यांना तर इथं गाडीची पार्किंगची व्यवस्था करावीच लागेल, नाहीतर इथं पर्यटनावर प्रभाव पडेल याचा.
जर परिस्थिती पाहिली आपण तर पार्किंगसाठी दुसरी जागा नाही आहे. पर्यटक जे येत आहेत त्यांना बीचवरतीच पार्किंग आहे. बीचवरती गाडी आल्यानंतर जर 2 गार्ड बीचवरती ठेवले तर व्यवस्थित पार्किंग होईल. मात्र अशा पद्धतीने बीचवरती गार्ड नसल्या कारणाने पर्यटकांना मोकळा किनारा दिसल्यानंतर सुसाट वेगाने ते गाड्या पळवत आहेत आणि हा सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा ठरतोय. आता मुरुडमध्ये येणारा पर्यटक आहे तो फक्त आणि फक्त समुद्र किनाऱ्यासाठी, पर्यटनासाठी समुद्र किनाऱ्यासाठी मुरुडमध्ये येतोय आणि या पर्यटकांना जर आपण बीचवरती येण्यासाठी जर अटकाव केला, अशा पद्धतीने बीचवर येण्याचाच मार्ग बंद केला तर पर्यटकांनी मुरुडमध्ये काय यावं? एका बाजूला आपण मुरुडमधलं पर्यटन वाढावं याच्यासाठी प्रयत्न करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला असं काही घडतंय की त्याच्यामुळे पर्यटनावरती फार त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. मुरुडमधलं पर्यटनच धोक्यात आलेलं आहे. जर अशा पद्धतीने समुद्र किनाऱ्यावरती जाणाराच रस्ता बंद केला गेला तर मुरुडमध्ये पर्यटकांनी काय यावं? कारण ज्या गोष्टीसाठी ते येत आहेत तिथेच जर आपण त्यांना जाऊ दिलं नाही, मग याच्यावरती उपाय करणं, उपाययोजना करण्यासाठी पार्किंगची सुविधा करणं, बीचवरती पार्किंग द्यायचं असेल पर्यटकांना तर त्याच्यासाठी गार्डची व्यवस्था करणं हा सगळ्यात मोठा उपाय ठरणार आहे. याच्यासाठी शासनाकडून किंवा स्थानिक प्रशासनाकडून प्रयत्न होणं आणि पार्किंगची व्यवस्था करून देणं, कारण सगळ्यात महत्त्वाचा वादाचा मुद्दा जो आहे स्टंटबाजीचा, तो जर बंद केला तर इथे दुसरा कोणताच मुद्दा वादाचा ठरणार नाहीये. पर्यटक.